नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आगामी महापालिका निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. महापालिका निवडणुकीच्या तयारीत शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षाने आघाडी घेतली असून पालिका निवडणुकीचे भवितव्य अंधाधरी असतानाच आतापासूनच इच्छुकांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात केली आहे. तसंच या इच्छुकांकडून अर्ज भरून घेण्यात येत आहेत. या अर्जावर तुमच्यावर कोणत्या पोलीस चौकशीत गुन्हा दाखल आहेत याबाबतची माहिती देखील घेतली जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Thackeray सेनेला गळती लागल्याचे पाहायला मिळत आहे. Thackeray सेनेतील शिलेदार पक्षाला जय महाराष्ट्र करत इतर महायुतीच्या पक्षांमध्ये प्रवेश करत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे पक्षातील गळती रोखून पक्षाची ताकद वाढवण्याच्या दृष्टिकोनातून Thackeray शिवसेनेकडून प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. याचाच भाग म्हणून Thackeray शिवसेनेकडून शहरात येणाऱ्या 8 विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या आहेत. आतापर्यंत तब्बल 180 इच्छुकांनी Thackeray सेनेकडून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. या इच्छुकांकडून अर्ज भरून घेण्यात येत आहेत. यासाठी होय मी नगरसेवक होणारच हे कॅम्पने राबविण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.